या बिभीषणाच्या दरबारी पावलं पडली, आपण आल्याची जाणीव करून द्यावी. हे बिभीषण,
आमच्या नावानं हा या लंकेच्या भरलेल्या दरबारी बिभीषण हो अशी एकेरी शब्दानं हाक मारण्याचं धाडस केलं तरी कोणी? सुस्वागत स्वागत
सुस्वागतम.
येणारा कोणी असू द्या, त्याचं आदरातिथ्य राखणं लंकेचा राजा बिभीषण याला करणं प्राप्त होय. बसा म्हटलंय, व्यवस्थित हा मनी असेल ते हितगुण आपण बसून करूया म्हटलंय.
हे बिभीषण, आदर स्वागत केलंस, मान सन्मानाचा आसन या यज्ञ कार्य करतोय, पण मी बसायला आलो नाही, मी तुला जाब विचारण्यासाठी आलोय.
खरंय, पण आपण आम्हाला मला जा विचारणारे आपण कोण आहात?
होय, तत्कुलाचा जन्म झाला,
तनुकुलोत्पन्न,
नाव माझा हिरण्यमय.
तनुकुलोत्पन्न मला जा विचारण्यासाठी मला एक सांगा,
होय, काय?
तुमचं साम्राज्य सोडिला, त्रिभुवनाच्या ठिकाणी सर्वात प्रभावशाली वैभवशाली सुवर्णाचं साम्राज्य म्हणजे लंकेचं साम्राज्य.
हम्म.
तुम्ही आल्याला म्हणाला ए बिभीषण, रावण कुंभकर्ण ज्यावेळी जन्माला होते ना त्यावेळी मला अनेक जण ए बिभीषण म्हणत होते. आता रावण कुंभकर्ण मेले, ओ म्हणायला चालू करा, म्हणजे तुम्हाला कळेल नेमका राजा कोण झाला.
एक लक्षात ठेव, ज्यावेळी सांगायची वेळ येते मला ओ म्हणा, मला गाव म्हणा, त्यावेळी तू तुझी ओळख निर्माण करून देतोय.
हा हा त्याला कारण आहे विश्वाच्या ठिकाणी.
लंकाधीश रावणाची ओळख अखिल विश्वाला होती, म्हणून त्यांना होळी संज्ञा प्राप्त झाली.
हो हो, त्याला कारण आहे.
हम्म.
लंकाधीश रावण दुष्ट दुराचारी होता, ज्यानं नवग्रहाची पायरी केली, शिवाय देवता बंदीखान्यात टाकीलं, त्या भीतीपोटी अवधाव करत होते. आम्ही मान सन्मानानं हे सुवर्णाचं पद आम्ही मिळविलं ते कोणामुळं? ऐका, प्रभू रामचंद्रामुळं. हे माझं मोठेपण नव्हे, माझ्या राघवाचं मोठेपण आहे.
हे
कारण त्यानं जगाच्या पालकानं चौदा ब्रह्मांडाच्या पित्यानं जे स्थान दिलं ते कमी आहे का?
एक लक्षात ठेव, तू सांगतोयस की हे त्याचं मोठेपण, हे त्याचं मोठेपण आणि तुझं खोटेपण.
त्या स्थानात ते कसं काय?
कारण लंकाधीश रावण मेला, लंकाधीश रावणाचा युद्ध झालं.
हम्म हम्म
त्या युद्धात धारातीर्थी लंकाधीश पडले. लंकाधीशांचं मरण हे काही चारच व्यक्तींना ज्ञात होतं.
वा,
पहिली गोष्ट हेमा अप्सरा, दुसरी गोष्ट चंद्रदेव, तिसरी पत्नी मंदोदरी आणि चौथा तू. मला सांग, रामाला मरण कळलंच कसं?
आम्ही सांगितलं.
होय ना?
हो हो.
म्हणजे तुझा स्वार्थ होता. कारण लंकाधीश रावण जर असता तर तुला कुणी विचारलं नसतं. आणि स्वतःच्या मोठेपणासाठी तू खोटेपण केलंस आणि स्वतःच्या बंधूचा सूड तू घेतलास.
काय माहितीये, रागाचे निखारे तुमच्या सर्वांगाला पेट घेत आहे, म्हणून कदाचित तुम्हाला काही कळलं नसेल त्यांना आम्ही का मारावं लागलं.
काय काय का?
तुम्ही आल्याला काय म्हणाला? धनुकुलोत्पन्न मी आहे, तुमचं धनुकुल शाबू जाईल हे माझ्यामुळं. त्याला जर मारण्याचा कट रचला नसता तर तुम्ही केव्हा संपले असता. ऐरावण मैरावण या सर्वांना पाताळातून वर आणलं आणि रामाकरवी त्याने ठार मारिलं. आता तुमच्या दैत्य कुळाचा सेवक जर का होत आहे, हे तुमचं चांगलं आहे.
हम्म? एक लक्षात ठेव, या विश्वात जोपर्यंत दैत्यगुरु शुक्राचार्य आहे तोपर्यंत धनुकुलावर कोणी आघात करू शकत नाही, धनुकुलाचा कोणी होऊ शकत नाही.
दैत्यगुरु शुक्राचार्यांचं नाव सांगू नका हो.
का काय म्हणून?
याला कारण आहे, अल्पबुद्धीच्या मस्तका रवरवणारे अविचाराचे किडे हे दैत्यगुरु शुक्राचार्य सोडतात आणि ते शिष्यांना देवतांकडून मारतात.
होय,
मग जे जे खालून वर आले ते मेले कसे काय?
मेले ते गेले, मी तुला मारणार आहे.
हा? मला
कारण तू जर स्वार्थी नव्हतास, तू जर निस्वार्थ होतास तर मला सांग, तुझा बंधू कुंभकर्ण, या कुंभकर्णाची पत्नी कर्कटा आणि हिच्या पोटी जन्माला आलेला पुत्र मुळ, मग मला सांग, तू जर स्वार्थी नव्हतास तर त्यांचा सुद्धा तेवढाच अधिकार होता, का त्यांना राज्यात सामावून घेतलं नाही?
अरे कुंभकर्णाला रामानच मारिलं, त्याचा पुत्र जन्माला आला कर्कटा. एवढं तुला न्यायालयाच्या पलीकडे जाऊन हवं तर मी तुला सांगतो, विराट नावाचा आजोबा, विराट नावाचा आजोबा, नंतर त्यांची उत्पत्ती झाली. कुंभकर्ण गेला होता, जे लंकेच्या राजानं काम दिलं होतं ते कर्तव्याच्या पूर्ततेसाठी गेला होता. मग ते काम सोडून हिमालयाच्या पायथ्याशी अरण्यात जाऊन त्या कर्कटी राक्षसीवर प्रेम करण्याचं चाळे त्यांनी का केले? मग तो अविनाशाकडे जातोय, त्याचा सेवन करण्यासाठी धर्मरूपी देव येतोय. माझा राघव आला, काय चुकलं? त्याने जिवंत ठार मारिलं.
मला ते म्हणायचं नाही.
हा
तू जर निस्वार्थी नव्हतास तर कर्कटेचा कुंभकर्णाचा पुत्र मुळात याला तू या राज्यात सामावून घेतला नाही, याचा अर्थ असा होतोय की आज या सर्वांसाठी कारणीभूत आहे. सर जेव्हा रावणाचं पोट संपलं याला स्वार्थपणा तुझा होता काय?
तुला एक सांगू, तू पाहता तुला आत्ताच लंकेत आला, तुला नव्यानं मी पाहतोय.
हम्म.
ज्यावेळी कुंभकर्ण संपला, महाबलाढ्य योद्धे लंकेचे मारले गेले, सार्वभौम सत्ताजी रावण संपला, तेव्हा कोणी मला लंकेत दूषण दिली नाही.
वा. ए!
राजगादीवर बसून जय जयकार केला. मग मला सांग, सत्याचा जय जयकार होतो की असत्याचा होतो?
तुला कोणी कळणारच कसं? मी तर आलो की नाही? अरे मी आणि मेघनाथ मित्र होतो. मेघनाथ आणि आम्ही एका ठिकाणी विद्याभ्यास पारंगत केला.
हा
मग त्याच मेघनाथाचा मित्र मी या लंकेत कित्येक वेळा येऊन गेलो, तेव्हा मला सांग तू कुठं होता?
हा सांगतो. या प्रश्नाची मला गरज होती म्हणून तुझ्या तोंडात शब्द आणून दिला.
हम्म.
मी म्हणालो तू आला, तुझी माझी ग्रंथिका झाली नाही. अरे ज्यावेळी मी राघवाचे गुण गाऊ लागलो तेव्हा लंकाधीशानं मला लंकेतून बाहेर काढिलं.
कारण आयता इटावर तू रे गोटे नाही होत.
मी का का बाहेर गेलो ते तुला सांगतो.
का?
विषारी सर्पाला उशाला घेऊन तो झोपतो का?
वा.
म्हणून मी घरात राहिलो नाही. स्वतःच्या घराचा नाश करतो, दुसऱ्याचं अपहरण करतो, दुसऱ्याचं धन लुटणं, पापाचरण करणं याच्याबरोबर सद्भक्त कधी राहत नसतात.
ए!
दूर गेलो, तू आता येऊन गेला, लंकेत झोपून गेला की पंचपक्वान्नाचं भोजन खाऊन गेला, तुझं तुला माहिती.
मग तूच म्हणाला की तुझी माझी गलती का नाही, त्याचा संबंध या लंकेशी नाही.
हो हो,
कारण तुला एकच ज्ञान होता, मला तुझा एकच स्वार्थ होता की हे लंकेचं राज्य रावण मेल्याशिवाय तुला मिळणार नाही.
असा कोणता?
पण त्या लंकाधीशाच्या बाबतीत तू केलं, माझ्या मेघनाथाच्या बाबतीत तुमच्या बरोबर पावला त्या मेघनाथाच्या बदलात हा
हा, म्हणजे मरणाचे डोळे तुला लागले.
आ घन घन माला नभी दाटल्या ओसरती माला. घन घन माला नभी दाटल्या ओसरती माला. एकारवट मोर कारणी उभवनी उंच पिसारा. एकारवट मोर कारणी उभवनी उंच पिसारा. घन घरमाला नभी दाटल्या. आहा, काळी पातटी श्रीहरी तजप घुमवी धुंद बासरी. एका नामिक सुगंध येतो, एका नामिक सुगंध येतो, ओल्या अंधारा, ओल्या अंधारा, घर घर माळा नभी दाटल्या.
बिभीषणा थांबा या लंकेतून, पण एक लंका.